दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव जितेंद्र वसंत नस्तनपुरे.
बर, गाव कोणतं?
राहणार कासोदा, तालुका एरंडोल, जिल्हा खानदेश, जळगाव.
बर बर आज कोणतं आणलंय मैदानात?
आज आम्ही सम्राट अ, बिंदोड आदात किंग सम्राट आणलाय.
बर, आज सम्राटचा पैरा कोणाबरोबर होता?
सम्राटचा बैरा अ, अनिल ड्रायव्हर यांचा पोलीस बरोबर. पोलीस
पोलीस बरोबर. काय काय सांगाल, सम्राट कसा काय पळाला?
सम्राट एकदम व्यवस्थित आणि शिस्तीचा पळ- पडतोच असा पण आदत पळायचं त्याचा पळ आदत फास्ट आहे.
बर. हे सम्राटचं कितवं मैदान?
हे सम्राटचं पहिलंच मैदान आहे.
सम्राट हा आता कुणाच्या धावणीला आहे?
हा आता कॉकटेल उर्फ स- सुंदर लक्ष्मण अ, पाटील सरपंच आणि पिंटू शेठ मोडक वळकी यांच्याकडे दावणीला आलाय.
बर. आता सम्राट हा कॉकटेलच्या धावणीला आलाय. काय सांगाल तुम्ही? स- तुम्ही सम्राटला एवढं बघितलेलं आहे, सम्राटचं वैशिष्ट्य काय आहे?
सम्राटचं एक विशिष्ट आहे, जेवढी गाडी घासून पळाली तेवढा स्पीड लावून पडतो. सम्राटचं पळ आधीपासून लहानपणापासूनच फास्ट आहे. सम्राट जेव्हा म्हणजे आम्ही घेतला होता ना तेव्हापासून मोठ्या बैलातच पळ जातो.
बर बर सम्राटचं आता साधारण वय किती असेल?
सम्राटचा आता सतरा अठरा महिने वय आहे.
अठरा महिने आहे काय? बर, अठरा महिने त्याच्या अगोदर किती मैदान झालेत?
स- सम्राटचे आता आ, बिनजोड झाले, दहा बारा बिनजोड झाले, त्याच्यात दोन तीन बिनजोड पडला आहे.
बर.
नऊ ओपनच्या गाड्या पण मारून आम्ही बिनजोड केल्या आहे.
बर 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 सम्राट आता दावणीला कसा असतोय आणि मैदानात आल्यावर त्याचं वागणं कसं आहे?
मैदानात आल्यावर तो एकदम रुबाबातच असतो आणि दावणीला पण रुबाबातच असतो.
बर, त्याचं रोजचं रतीब आणि नियोजन कशा पद्धतीने करताय?
रोज रोज आमच्याकडे काय साधं फक्त गव्हाचं पीठ असतं, दुसरं काहीच नसतं आमच्याकडे.
बर, आणि नियोजन करताना किती दिवसाच्या गॅपनं पळवणार?
नियोजन करताना आम्ही तीन चार दिवसाच्या गॅप नंतर पळतो.
बर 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 आणि त्याला
नियोजन करणारे आमचे अं, सचिन शेठ रबडे, अं, जाकीर काका आहे आणि आमचे पाहुणे खा कासुद्याला म्हणून मल्हार शेठ एरंडे हे नियोजन करतात.
बर. बर. बर बर चालेल दादा, मैदानासाठी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
योगेश आंबेकर बडके.
वडकी का? आज कोणता आणलेला मैदानात?
आज सम्राट नवीन खरेदी आणली.
सम्राट आहे का हा?
हा.
हा कुणाचा आहे सम्राट?
पिंटू शेट मोडक वडकी यांचा.
पिंटू शेट मोडक वडकी. कॉकटेलच्या दावणीचा आहे हा सम्राट.
यांचा सम्राट त्यांच्या दावणीचं.
कधी खरेदी झाली याची?
परवा दिवशी खरेदी झाली.
परवा दिवशी झाली का? काय काय वैशिष्ट्य काय बघितलेलं पिंटू शेटने खरेदी करताना?
तिकडे बघितलं चाळीस परत मग आज म्हणले पहिलंच मैदान आहे आज गटपास झाला.
बर, पहिल्याच मैदानात गटपास. जोडीला कोण पळाला?
अं, पोलीस पळा.
पोलीस पळाला ना? काय वाटतंय तुम्हाला, गाडीला स्पीड कसं काय लागलं?
गाडीला स्पीड जास्तच लागलेलं आहे.
आज आटील ड्रायव्हर बसलेल ना?
आटील ड्रायव्हर आटील ड्रायव्हरनेच नियोजन केले आज.
बर, आटील ड्रायव्हरच नियोजन आहे काय? चालेल, आता अपेक्षा काय ठेवली आज?
त्यापेक्षा आता काय गाडी राहावी गुलाब.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.